ताई नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय ताई?
लक्ष्मी डावरे.
पूर्ण नाव?
लक्ष्मी बिरदेव डावरे.
लक्ष्मी बिरदेव डावरे.
हां.
राहणार?
पट्टण कडोली.
राहणार पट्टण कोडोली, म्हणजे गाव पट्टण कोडोली, मुक्काम पोस्ट पट्टण कोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
पट्टण कडोली, हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
लक्ष्मी बिरदेव डावरे.
डावरे. हां.
अच्छा अच्छा. तुम्हाला काय त्रास होता आणि किती दिवसापासून होता?
त्रास म्हणजे असं बसून बसायला येत नव्हता, सारवायला येत नव्हता, असं गुडघ्यातीन दुखत होता, पोटातीन दुखत होता. सगळं आता कमी झाले आणि आता बस असं गुडघ्यावर बसून मी सारवतो.
म्हणजे तुम्हाला बसता उठता येत नव्हतं.
हा, येत नव्हतं.
बर. आणि गुडघ्याचा पण त्रास होत होता.
गुडघ्याचा त्रास होता.
बर. वजन पण जास्त होतं,
वजन पण जास्त होतं, वजन बी कमी झाले तीन किलो.
म्हणजे घरामध्ये तुम्हाला असं सारवायला वगैरे हे जमत नव्हतं.
जमत नव्हता.
बर. आता तुम्ही औषध किती दिवसापूर्वी घेतलाय?
आता एक म्हणजे दहा दिवस झाले की.
हा, दहा दिवस झाले. मग आता दहा दिवस झाले तर दहा दिवसामध्ये तुम्ही औषध किती दिवस खाल्ले?
एक सात दिवस खाल्ले.
सात दिवस खाल्ले. अच्छा. म्हणजे सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टण कोडोलीच्या या ओपीडीतून डॉक्टरांच्याकडून तुम्ही दहा दिवसापूर्वी औषध घेतलं, पण आता सात दिवस तुम्ही ते कंटिन्यू सेवन करताय, म्हणजे खाताय.
हा. हा.
आता या सात दिवसाच्या औषधामध्ये तुमचं सुरुवातीला वजन किती होतं, म्हणजे औषध चालू करण्यापूर्वी ऐंशी किलो होतं, आणि आज चेक केलाय तर आज किती आहे वजन तुमचं?
ऐंशी किलो. हा. आज तीन म्हणजे सत्तरवर तीन किलो.
हा, म्हणजे सत्याहत्तर.
हा, सत्तर. हा.
हा, सत्याहत्तर, म्हणजे तुमचं तीन किलोनं वजन घटलेलं आहे. म्हणजे अवघ्या सात दिवसामध्ये तुम्हाला तीन किलोनं वजन पण कमी आलंय, चरबी अंगावरची. अरे वा, छान. आणि सोबत तुम्हाला आता बसून तुम्हाला सारवता येत नव्हतं किंवा असं उठाबशा करता येत नव्हत्या, तर आता सारवताना किंवा काय कसं वाटतंय घरामध्ये?
नाही नाही, आता काही नाही, हे आहे वाटते.
म्हणजे बसून तुम्ही सारवताय आणि उठता बसताना पण हलकं वाटतंय, फ्रेश वाटायला लागलेलं आहे.
हा, सारवतो. हलकं वाटतंय, फ्रेश वाटायलंय.
अरे वा, छान छान छान. म्हणजे अवघ्या सात दिवसामध्ये तुमचं तीन किलो वजन घटलेलं आहे आणि सोबत तुमचं बसता उठता जो त्रास होत होता तो पूर्णपणे कमी झालेला आहे.
हा. हा.
पायांच्या नसा वगैरे तणाव नाहीसा झालेला आहे, कमरेचं दुखणं, गुडघ्याचं दुखणं पूर्णपणे कमी आलेलं आहे आणि सोबत तुम्हाला अगदी चांगलं फील व्हायला लागलेलं आहे, अतिशय सुंदर आणि आनंदी वाटायला लागलेलं आहे.
हा.
तर टोटल जो कोर्स आहे, आयुर्वेदिक कोर्स आहे, तो तुम्ही पूर्ण करायचा आहे.
होय.
आता फक्त सात दिवसाचा डोस झालेला आहे तुमचा आणि पुढे उर्वरित डोस सुद्धा तुम्ही कंटिन्यू करणार आहे. पथ्य पाहताय तुम्ही?
होय, पाळताय.
अरे वा, छान छान छान. पूर्ण नाव काय म्हणला ताई?
लक्ष्मी बिरदेव डावरे.
लक्ष्मी बिरदेव डावरे, राहणार पट्टण कोडोली,
हा.
तालुका हातकणंगले यांनी अवघ्या दहा दिवसापूर्वी औषध इथून घेतलेलं, म्हणजे सद्गुरुदेव सोशल फाउंडेशनच्या ओपीडीतून औषध घेतलेलं, तर सात दिवस झालं ते सेवन करतायत व्यवस्थित.
हा.
आणि या सात दिवसामध्ये त्यांचा मोस्ट महत्वाचा विकार म्हणजे वजन कमी करणे, तर याच्यावरती सात दिवसात अवघ्या तीन किलोचा वजनाचा फरक आलेला आहे, वजन कमी झालेलं आहे. सोबत त्यांचं गुडघेदुखी, कंबरदुखी, मणक्याचा त्रास हे पण कमी आलेला आहे. आणि सोबत तुम्हाला म्हणजे अगदी घरातले म्हणजे सार्वजनिक पद्धत म्हणजे पूर्वीची भारतीय परंपरा आपण जे सारवण काढत होतो ती पद्धत तुमच्यामध्ये आहे अजून, म्हणजे तुमच्या घरी सारवण्याची पद्धत आहे, फरशा नाही आहेत.
हा. होय सर, फरशा नाही.
तर तुम्ही सारवण काढताना सुद्धा तुम्हाला अतिशय बसता उठता अगदी आता बसतपैकी या लागलेला आहे.
होय होय याल.
तुम्ही सारवण सुद्धा काढताय, म्हणजे बसता येत नव्हतं सारवायला सुद्धा.
नाही नाही, असं पाठीमागे घसरत घसरत येत होतो.
हा, घष्टत असं डुंगणानं मागं सरकून.
आता गु हा, आता गुडघ्यावर असं बसून सारवत पाठीमागे येतो.
अरे वा, छान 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 छान, अतिशय सुंदर, अतिशय आनंद वाटतोय आम्हाला सुद्धा. तुम्हाला इतक्या जलद चांगला फरक पडलेला आहे, तुम्हाला औषध लागू पडलेलं आहे. तर इथून पुढचा उर्वरित डोस सुद्धा तुम्ही व्यवस्थित वापरावं आणि तुमच्यामुळं आजूबाजूच्या लोकांना सुद्धा तुम्ही औषध घेण्यासाठी प्रेरित करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही औषध व्यवस्थित खाताय त्याच्याबद्दल अभिनंदन करतो. इथून पुढच्या उर्वरित आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. निरोगी आयुष्यासाठी आमच्याकडून शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.